सह्याद्री. याच सह्याद्रीतील अतिकठीण श्रेणीतला दुर्ग त्रिकूट म्हणजेच A M K Alang Madan Kulang. सह्याद्रीच्या कळसुबाई डोंगर रांगेमधील हे किल्ले समुद्र सपाटीपासून चार हजार आठशे फूट उंच असून आज सुद्धा मराठ्यांच्या वैभवसंपन्न अशा राजवटीची साक्ष देत कणखर उभे आहेत. तर याच A M K दुर्ग त्रिकुटातील आज आपण पहिला किल्ला म्हणजेच अलंगगड पाहण्यासाठी जात आहोत. मंडळी, ही A M K दुर्ग त्रिकूट गिर्यारोहणाची सिरीज आपण तीन व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर हा पहिला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Nitin Pashte या मराठी ऑलराऊंडर यूट्यूबरच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आपल्या पहिल्या अलंगगडाच्या गिर्यारोहणाला सुरुवात करूया.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर आता दादर स्टेशनला आहे आणि आपल्याला कसारा ट्रेन पकडायची आहे. बाकीचे लोक ट्रेन पकडून गेलेत ट्रेनमध्ये आणि आपल्याला झालेला उशीर. आणि दादर स्टेशनची गर्दी, की मला ट्रेनने जायला खूप कंटाळा येतो, कारण ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते ना, त्याच्यामुळे आपली बाईक काढा आणि सुसाट निघा. आता बघूया आपल्याला चढायला भेटतंय काय.
One hour later.
तर आता आम्ही कसाऱ्याला पोचलोय. नाही, कसाऱ्याला कुठे, कल्याणला पोचलो.
कल्याणला.
तर आता आम्ही कल्याणला पोचलोय आणि दादरपासून ट्रेन तशी खालीच आहे आणि आता कसाऱ्याला जायचं आहे. आता वाजले साडे अकरा, सव्वा बाराला आम्ही पोचू. आणि आपल्यासोबत आहे तेजस, त्याच्यानंतर समोरच्या सीटवर प्राजक्ता, आपल्यासोबत प्रेरणा पण आहे. आणि आत्ताच नवीन आपल्या मॅडम आलेल्या आहेत, यांचं नाव आहे तृप्ती ना. तर आता आम्ही टोटल पाच जण आहे आणि पुढे आता कोण भेटणार आहे आपल्याला,
आता पुण्यावरून दोघं जण आले, ते लोक कसाऱ्याला ऑलरेडी पोहोचले आणि एक जण आहे ते आसनगावला चढतात.
म्हणजे टोटल आमचा आठ जणांचा ग्रुप आहे. तर आम्ही आता जाणार इथून कसाऱ्याला आणि कसाऱ्यावरून रतनवाडीमध्ये जाणार आणि रतनवाडीमधून पुढचा प्रवास आपला अलंग मदन कुलंग असं गडांचं नाव आहे, तर त्याच्या दिशेने सुरुवात होणार. तर आता उतरूया कसाऱ्याला, त्याच्यानंतर बघूया पुढची जर्नी कशी काय आपली होणार आहे.
तर दोन तास ट्रेनचा ट्रॅव्हल करून आता आम्ही सगळेजण पोचलोय कसारा रेल्वे स्टेशन. आता इथे आम्हाला घ्यायला एक गाडी येईल आणि ती आपल्याला सोडेल रतनवाडीमध्ये. तर आता गाडीचा दोन अडीच तासाचा प्रवास आहे. तर गाडीचा प्रवास करून आता आपण डायरेक्ट सकाळी भेटूया. तर हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड नक्की बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये अलंग मदन कुलंगचा आपण कंटिन्यू ट्रेक करणार आहोत. चला तर आपल्यासोबत सर, आपलं नाव?
माझं नाव राम सातपुते.
राम सातपुते. तर बघू शकता हे आपले सर आपल्यासोबत आहेत. काय नाव आपलं?
दिलीप चव्हाण.
दिलीप चव्हाण. ओके, तुम्ही पुण्यावरून?
हो, पुण्यावर.
अच्छा, हे सर आपले पुण्यावरून आलेले आहेत, दिलीप चव्हाण सर. तर welcome तुमचा.
अमरजित फट.
अमरजित भट, तुम्ही कुठून?
मी पण पुण्यावरून.
पुण्यावरून. दोघं एकत्र आले. ओके, तर चला आता आपण पुढचा प्रवास करूया.
Three hours later.
आता छोटीशी शेकोटी घेतोय. सकाळचे पावणे सात वाजलेत आणि इथे आहे सचिन. तर हा आजचा आपला एम केचा गाईड आहे आणि सगळं टेक्निकलपासून याची टीम येणार आहे, बरोबर ना? आणि आता सगळे फ्रेश वगैरे झालेत, आता आम्ही नाश्ता करू. काही काय आहे नाश्त्यामध्ये? पोहे. तर हे गावच्या चुलीवरचे मस्त गावठी पद्धतीने पोहे तयार केले जातात. तर मस्त अशी सुंदर साम्रद गावामधली पहाट आहे, पाहू शकता गावचं वातावरण. आणि आता आपला नाश्ता कांदे पोह्यांचा आहे. मस्त फायबर्स आणि ह्याच्यातून एनर्जी मिळेल आपल्याला आणि पोट काय जड नाही होणार, हलकं राहील. तर आपली सगळी मंडळी नाश्ता करत आहेत. नाश्ता झाल्यावर सगळ्यांचं इंट्रोडक्शन घेऊया ना थोडं. हम्म. पोरींनो पोटभर खा, डायरेक्ट दुपारी गडावर जेवण आहे. हां, या फिटनेसवाले आहेत सगळे, या सगळ्या बॅगा आमच्या उचलणार आहेत नंतर. मान वर कर जरा, चेहरा तर दाखव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लगेच कामाला गरम होत नाही ना.
मला आताच ऊन लागायला लागलं.
हे मागे बघ, पुढे बघा. कॅमेरा चालू झाला.
तर मस्त अशा आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे बाप्पाचं नाव घेऊन आणि आता आपण बेस पॉईंटला जाऊ आणि तिथून सगळ्यांची ओळख करूया. तर मंडळी, फायनली आपण अलंग मदन कुलंग याच्या बेस पॉईंटला आलो आहे आणि साम्रद गावापासून पाच ते सहा किलोमीटर तुम्हाला गाडीने यावं लागेल आणि इथून आपण जंगलातून आपली वाट सुरू करणार आहोत. तर आपल्यासोबत आज आठ ट्रेकर मंडळी आहेत आणि तीन आपले वाटाडे आणि आपले टेक्निकल गाईड वगैरे आपल्यासोबत आहेत. तर सगळ्यांची ट्रेकला सुरुवात करण्यापूर्वी ओळख करून घेऊया आणि आपले जे मेन गाईड आहेत तर त्यांच्यापासून समजून घेऊया की आपल्याला दोन दिवसात कसा काय आपल्याला हा ट्रेक सर करायचा आहे. चला तर नमस्कार.
मी Trupti More, A M K first time करते आणि खूप उत्सुकता आहे <laughs> करायची.
आणि तुम्ही कुठून आलात?
मी अंबरनाथवरून आलेली.
ओके, नमस्कार सर.
हां, नमस्कार. माझं नाव राम सातपुते. मी मुंबई भांडूपवरून आलो आणि एम के पहिल्यांदा करतो मी.
ओके.
नमस्कार, माझं पण नाव तेजस शिरसाट आणि मी पण एम के फर्स्ट टाईम करतो आहे. मुंबईवरून आलो आहे. तुम्ही तर मला बघता त्यांच्या ब्लॉगवरती सारखं सारखं.
नमस्ते, मी दिलीप अर्जुन चव्हाण. मी पहिल्यांदाच हा एम के ट्रेक करतो आहे. मी सिंहगड रोड, पुणे या ठिकाणून आलेलो आहे.
ओके.
मी अमरजीत फड, पुण्याहून, आकुर्डी रेल्वे स्टेशन.
आणि
एम के फर्स्ट टाईमच.
ओके.
नमस्ते, मी प्रेरणा वरेकर. माझा पण हा first time A M K trek आहे आणि यांच्यासोबत I think fifth या सिक्स ट्रेक आहे आणि मी बोरिवलीवरून आहे.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता पालकर आणि हा माझा फर्स्टच ट्रेक आहे. नाही, this is my second trek and A M K me first time करते आणि मी नालासोपारावरून आले.
ओके, आणि हे आहेत आपले गाईड आजचे.
माझं नाव सचिन भांडे, मी इथला स्थानिक आहे, वाटाडे म्हणून काम करतो.
तर चला, थोडक्यात माहिती घेतल्यानंतर आपण महाराजांचं नाव घेऊ आणि आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. तर श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव. तर असाच उत्साह आपल्याला सुरुवातीपासून उद्यापर्यंत कायम ठेवायचा आहे. चला.
ओके.
अलंग मदन कुलंग हे दुर्ग त्रिकूट कळसुबाई हरिश्चंद्रगड वन अभयारण्यामध्ये आहे. तर इथे येण्यासाठी तुम्ही कसारा रेल्वे स्टेशनला उतरून शेअरिंग जीपने येऊ शकता किंवा तुमच्या पर्सनल व्हेकलने मुंबई पुण्याहून सुद्धा नाशिक घोटी मार्गे येऊ शकता. अलंगगड हा अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील अत्यंत अवघड असा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे.
तर मंडळी पस्तीस मिनटं झाली, चाळीस मिनटं कंटिन्यू ट्रेक करतोय आणि बऱ्याच दिवसानंतर आपण ट्रेकला आलोय. कळसुबाई नंतरचा आज आपला हा मस्त असा ॲडव्हेंचरस ट्रेक आहे आणि वाट पाहू शकता एकदम भारी आहे. सगळे थांबत दमत थांबत दमत चालतायत आणि अर्ध्या तासात आता आपण पंधरा मिनिटांनी बेस विलेजला पोहोचू अलंगगडाच्या. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की एकदा कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर भावाच्या मेहनतीला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपला पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवूया.
किल्ल्याच्या अवतीभोवती घनदाट जंगल पसरलेले आहे आणि विरळ वस्तीमुळे वाटाड्याशिवाय येथे येणे अवघडच. पावसाळ्यामध्ये धोकादायक निसरड्या वाटा आणि घनदाट जंगलामध्ये काही अपघात होऊ नये म्हणून येथील वनविभागाच्या आदेशानुसार हा किल्ला गिर्यारोहणासाठी बंद ठेवण्यात येतो.
बघा, जर तुम्हाला सह्याद्रीत फिरायचं असेल तर शनिवार रविवार सोडून मधल्या दिवसात आलात ना तर ही सह्याद्रीची डोंगररांग संपूर्ण तुमचीच आहे. या रानवाटा संपूर्ण तुमच्याच आहे. तुमचंच काय म्हणतात अस्तित्व याच्यावर असणार आहे एकदम. आणि मजा येते, गर्दी नाही काय नाही, मस्त असा आपला ट्रेक होतोय. आणि काहींनी ऑफिसला खोटं सांगितलेलं आहे, मला बरं नाही वाटत, I am not feeling well, तर हे असं करावं लागतं, त्याशिवाय मधल्या दिवसात सुट्ट्या भेटत नाहीत. तर मंडळी आता आपण हा समोर पाहताय तो अलंगड आहे आणि त्याच्या पायथ्याशी थोडासा विश्राम करतोय. आता सव्वा तास मस्त अशी दमछाक करणारी ट्रेकिंग झाले आणि इकडे ना दोन वाटा जातात, एक इकडून लेफ्ट साईडला गेलात तर तुम्ही मदनगडाला जाल आणि समोरून हे आहे ना नदीचा पॅच आहे, तर हा तुम्हाला पकडत जायचं तुम्हाला अलंगगडाकडे. तर आता इथे जे ट्रेकर मंडळी येतात, आपण जरा दुसरा रस्ता अनु म्हणजे एक्सप्लोअर करतोय. तर इथे आपण रिबीन आणलेले आहेत, तर इथे वाट दाखवण्यासाठी काही मार्किंग नाही, तर आपल्या मंडळींद्वारे आपण ही रिबीन बांधू, त्याच्यामुळे जे पुढच्या ट्रेकला येतील त्यांना हा रस्ता समजण्यास मदत होईल. चला
खाली बांधा. हां, बस बस, तरी दिसण्यासारखं.
तर असे जागोजागी आपण दोन तीन ठिकाणी मार्किंग केले. तर आता आपण पायथ्यापासून वर जाऊया. आता शिडीचा पॅच लागलाय मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मस्त असा ट्रेक होतोय, अजून बरंच चढायचं आपल्याला.
तर मंडळी, तीन शिड्यांचा पॅच क्लिअर झाल्यानंतर ही आपल्याला चौथी शिडी लागते आणि इथे पाहू शकता गणेश दरवाजा आहे, परंतु त्या गणेश दरवाजामध्ये संपूर्ण अशी दरड कोसळलेली आहे वरून.
गणेश दरवाजा.
तर हा आहे गणेश दरवाजा आणि ही अशी शिडी आहे इथे. तर ही शिडी पार केल्यानंतर एक ते दीड तास आपल्याला सपाट भाग लागणार आहे आणि पाहू शकता आपण किती उंचावर आलेलो आहे. तर चला आपली पुढची ट्रेकिंग सुरू ठेवूया.
अलंग मदन कुलंग हे दुर्ग त्रिकूट गिर्यारोहण करण्यासाठी प्रामुख्याने दोन वाटा आहेत. पहिली वाट ही आंबेवाडी गावातून जाते, तर दुसरी वाट ही साम्रद गावामधून जाते. तर आता आम्ही जी वाट करत आहोत ती आहे साम्रद गावातील वाट आणि या वाटेने जाताना तुम्हाला तीन ते चार तास अधिक लागतात. जर तुम्ही आंबेवाडी गावाच्या वाटेने गेलात तर ती वाट चढण्यासाठी अगदी सोपी आहे आणि त्या वाटेने दमछाक सुद्धा कमी लागते.
तर आता आम्ही आलो आलो आलो. तर इथे आहे ना मित्रांनो, अशी ही काटेरी झुडपं खूप आहेत आणि ह्याला एकदम अशा सुईपेक्षा बारीक बारीक काटे आहेत, बघू शकता.
मधमाशी आहे.
त्यामुळे फुल पॅन्ट आणि फुल स्लीव्ज, जरी हाफ टी शर्ट असेल तरी आतमध्ये फुल स्लीव्ज असणं गरजेचं आहे. आणि फुल पॅन्ट आणि शूज, कारण हे काटे ना खूप टोचत आहेत आजूबाजूला आणि मधमाशासुद्धा आहेत, त्यामुळे ह्यांच्यापासून रक्षणासाठी पूर्ण कपडे झाकून घालून या.
ब्रिटिश नोंदीनुसार हा किल्ला मुघल आणि मराठ्यांच्या ताब्यात होता, कारण मध्ययुगीन काळात तो एक टेहाळणी बुरुज म्हणून काम करत होता. किल्ल्याच्या उंचीमुळे आक्रमणावर नियंत्रण ठेवण्यासाठी फायदा झाला. नंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला आणि शेवटी इंग्रजांच्या ताब्यात गेला. मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकता कामा नये या भीतीने इंग्रजांनी संपूर्ण पायवाटा तोफगोळ्यांनी उद्ध्वस्त करून हा किल्ला दुर्गम करून टाकला.
तर मंडळी, आता आपण पोचलोय अलंग गडावर आणि आता पाच ते दहा मिनिटामध्ये आपण गडाच्या माथ्यावर पोचू. तिकडे बघण्यासारखं आपल्याला टाक्या बघायला मिळतील, नंतर राजवाड्याचे काही अवशेष बघायला मिळतील. तर एकूण आपल्याला चार तास लागलेले आहेत अलंगगडावर पोचण्यासाठी. तर आपली सगळी मंडळी आता विसावा घेत आहेत आणि इथे मस्त अशी गुफा आहे, पाहू शकता, जबरदस्त अशी गुफा. तर कसं वाटलं ट्रेक आत्तापर्यंत?
खूपच सुंदर, एक नंबर, खूपच छान.
मजा आली? आणि हे आपले गाईड आहेत, एक दोन, ते सचिन भाऊ, हे भास्कर भाऊ, तुमचं नाव? गोरख भाऊ. आणि इथे हो, कसं वाटलं आतापर्यंत ट्रेक?
मस्त, एक नंबर.
मजा आली ना?
हो.
यांचे फोटो काढले की मस्त वाटते यांना.
कमाल.
तर तुम्हाला कसं वाटला?
अरे एक नंबर, जे पाहिजे होतं ते भेटलेलं एकदम.
सुंदर सुंदर.
क्या बात. आणि दादा तुम्हाला
हा, सुंदर वाटलं, छान एकदम.
मस्त वाटलं?
हो, छान.
तर आपण आता इथून घेऊया थोडेसे ड्रोन शॉट आणि ते कसे वाटतील नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आपण तर म्हणजे आपण असे इथून असे आलो आणि ज्या गुफा आता ड्रोन शॉटमध्ये दाखवल्या त्या याच्या खाली आहेत आणि इथून वर अशी चढून जाण्यासाठी, गडावर जाण्यासाठी इथे वाट आहे, ती आपली मंडळी चालली आहेत. आणि याच्यानंतर परत आपण खाली उतरून या मार्गे आपण इथे मुक्काम करणार आहोत. हा आहे मदनगड, इथे आपल्याला क्लाइम्बिंग करायचे आहे आणि नंतर रॅपलिंग करून आपण दुसऱ्या दिवशी कुलंगगडावर जाणार आहोत. तर आता आपण आहोत अलंगगडावर. हा आहे मदनगड आणि तिथे कुलंगगड आणि ते झाल्यानंतर आपण तिथून पुन्हा ज्या वाटेने चढलो होतो तिथून तसे जॉईंट होणार. तर इथे चालण्याच्या वाटा थोड्या रिस्की आहेत, त्यामुळे येताना डोकं शांत ठेवून आणि तुमच्या शूजला ग्रीप असणं महत्त्वाचं आहे.
मलंगगड किल्ल्याचा माथा म्हणजे एक प्रशस्त पठारच आहे. किल्ल्याच्या माथ्यावर पोचल्यावर सुरुवातीलाच तुम्हाला भग्नावस्थेतील त्या काळातील इमारतींचे किंवा वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. थोडे वर चालत गेल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेली मोठाले अशी अकरा पाण्याची टाकी पाहायला मिळतात. या पाण्याच्या टाक्याच्या पुढेच आपणास नजरेस पडतो तो भला मोठा राजवाडा. या राजवाड्याच्या चार भिंतींपैकी एकच भरभक्कम अशी भिंत अजूनही दिमाखात उभी आहे.
तर मंडळी, हे तुम्ही जे अवशेष बघताय ना, हे राजवाड्याचे अवशेष आहे. तर इथे राजदरबार भरला जायचा पूर्वी. तर आता ही फक्त समोरची भिंत थोडीशी शाबूत आहे, बाकीची बाकीच्या दगडांची पडझड झालेली आहे. तर मंडळी, आता फायनली आपण अलंगगडावर पोचलेलो आहे आणि एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि आणि संपूर्ण गडाची माहिती जी आपण व्हॉइस ओव्हरमध्ये दिली आणि त्याच्यानंतर थ्री सिक्स्टी शॉट आणि आपल्या ड्रोनचे शॉट कसे वाटले नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जे पाण्याचं टाकं दाखवलेलं आहे ते सुद्धा अगदी सुंदर आहे, त्याच्यात अजूनही पाणी शाबूत आहे आणि काही टाक्यांतलं पाणी पिण्यायोग्य सुद्धा आहे. आणि इथे आलात तर घाण कचरा अजिबात नका करू, कारण हे गडकिल्ले ही आपली संपत्ती आहे आणि ती आपल्याला पुढच्या पिढीसाठी जतन करून ठेवायची आहे. तर आता या अलंगगडावरून घेतोय रामराम आणि आता आपण जाणार आहोत मदनगडावर आणि मदनगडावरचा थरार पाहण्यासाठी तुम्ही पुढच्या व्हिडिओला नक्की स्टे ट्यून राहा. तर चला, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
हे बा, तुमचा हात जरी सुटले ना
हां,
तरी तुम्ही पडणार नाही, काय नाही, काय नाही,
बरोबर, तुम्ही खाली पडणार नाही. आल्या लक्षामध्ये, घाबरायचं काहीच नाही.
घाबरायचं नाही काय.
हे बा, तुम्ही जरी रोपले जरी नाही पकडले ना तरी तुम्ही हळूहळू खाय जाणार, स्टेप घेत फक्त डिस्टन्स. हे बघा असे समजलं?
फक्त पोज आपली अशी ठेवायची.
फक्त एक एक मिनिट. हे जे पाय तुमचे आहेत ना, गुडघे,
हां
हे असे बेंड नाही करायचे, कारण बेंड केलं का मग सगळं बॅलन्स हुकून जातोय.
ते असं बँड नाही करायचं, बरोबर? आणि हे जे पायाचं अंतर आहे ना आपलं, कंपल्सरी एक दीड फुटाचं अंतर ठेवायचं.
हां,
पाय जवळ जवळ केल्यामुळं असं बॅलन्स इकडे तिकडे होतंय तुमचं.
जवळ नाही करायचे.
आणि केस पण जरा आवळून यावरती केस.
ते मी सांगायचं, ते मी हवा नाही बरे.
हा.
How's the Josh? Hi sir, hi sir. ह्यांना बरं नाही हा, ह्यांना बरं नाही. यांच्या चेहरे बघा यांचे. यांना कोण बोलतं बरं नाही यांना. हे आपल्या जेवणाची व्यवस्था.
दर्शन घेतलं का?
तर आता सव्वा आठ वाजलेत, नाईट ट्रेकिंग चालू आहे आपली.
द्या मी देऊ का मी देऊ का तिकडे?
तर मस्त असं जेवण बनतंय.
नाही नाही, नुसतं वरती वरतून टाका ना, फक्त निथळून टाका.
रात्री कसं चढलो होतं ना तेच काय कळत नाही. आता अशी थरथरी भरले बाबा. इथं बघा, आता हा पॅच आपल्याला उतरायचा आहे. आता उलटा उतरू की सरळ उतरू तो मी विचार करतोय. तेजस उलटा उतरतोय.